Hello guys, welcome back to my channel. नळ चालू आहेत कारण टाकी धुतलेली आहे आणि त्यातलं पाणी काढायचं आहे म्हणून मी आले माझ्या माहेरी. थोडंसं आजारी आहे म्हणून. आणि ते मम्मींनी आमच्या इकडे रोडगे म्हणतात याला, तुमच्या इकडे काय म्हणतात ते मला सांगा. ते केलेले आहेत बघा. आणि इथं बघा काळू काय करतोय. काळू बसलाय. चेरी होती, चेरी गेलीये. तुमचा छोटू आजारी आहे. छोटू आजारी असल्यामुळे मी इकडे आले होते. माझे मम्मी पप्पा गावाकडे गेलते, मग तिथं त्याला सांभाळायला कोणी नव्हतं म्हणून मग मी आले होते इथं. आणि माझी पण तब्येत तीन चार महिने झाले तशीच खराब आहे. हे जे जॉईंट असतात ना बॉडीचे, ते माझे दुखतात. विटॅमिन प्रोटीन नाही तर डॉक्टर मला म्हणलेत की बाबा व्हायरस आहे कसला तरी, त्याच्यामुळं. तर मग मी आलते, पण त्याची तब्येत ऑलरेडी खराब होती छोटूची, आणि मग माझ्याकडनं पण सांभाळायला जात नव्हतं. तर मग मम्मी आली तिकडनं, गावाकडनं. गावाकडे गेली होती, घाईघाईत गेली आणि त्याच रात्री छोटूची तब्येत खराब झाली. मग दुसऱ्या दिवशी मी आले आणि तिसऱ्या दिवशी माझी मम्मी आली गावाकडनं. नेमकं त्याला सांभाळता सांभाळता त्याचा लागला मला दात. ऑलरेडी तीन ते चार महिने मी आजारी आणि त्यात मला त्याचा दात लागला. तर दुसऱ्या दिवशी पहिल्यांदा माझा मम्मी दवाखाना करत बसली आणि त्याच्यानंतर मग त्याचा दवाखाना केला. ते म्हणतात ना, जर सपोज एखादा प्रॉब्लेम आला तर मग सगळीकडनंच प्रॉब्लेम येतो. ते केस झाली आहे माझ्यावरती, बाकी काय नाही. आता अकरा वाजायला आलेत. माझे बहीण भाऊवरती टाके धुत आहेत, आणखी जेवण झालं नाही आहे आणि मला लागली भूक. मम्मीला म्हणलं की बाबा मला तुमच्यासोबत जेवायचं आहे, पण अजून त्यांचं झालेलं नाही आहे. तर आता मला जेवायला बसायचं आहे कारण मला गोळ्या वगैरे घ्यायच्या. तर मग मी आता जेवण जेवायला वगैरे बसते, तेव्हापर्यंत ते दोघं पण येते, मग सोबतच बाकीचं जेवण वगैरे होईल. तर चला जेवण वगैरे करूया. या जेवायला सगळे. माझे बहीण भाऊ आणखी आले नाहीये. भाऊ आलाय खाली, आता मी व्हिडिओ काढते म्हणून दरवाजा बंद करून हे बघ बहीण आली. भावाला कॅमेरा म्हणजे कॅमेरा शाय येतो, त्याला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, त्याच्यामुळे तो अजून आतमध्ये आला नाहीये. आता ते आलेत म्हटल्यावरती मी आता हॉलमध्ये जाते ना, आम्ही सगळेजण सोबत जेवतो.